श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार 25 जानेवारी 2024. आज पौष शाकंभरी पौर्णिमा आहे. त्याचबरोबर आज गुरुपुष्यामृत योगही आहे. गुरुपुष्यामृताचा शुभ पर्वकाल हा सकाळी 8:17 पासून दुसऱ्या दिवशी 7:16 पर्यंत आहे. चंद्राचं भ्रमण कर्क राशीच्या पुनर्वसू आणि पुष्य नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मेष राशीच्या व्यक्तींना आज कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. राहत्या घराशी निगडीत समस्या आज तुम्हाला सोडवता येतील. जुनी येणी वसूल करण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. पुष्य आणि पुनर्वसू नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण विरोधकांच्या कारवाया वाढवणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. काळजीपूर्वक निर्णय घ्यावेत. प्रवासामध्ये आज आरोग्याची काळजी घ्यावी. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्र आणि पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण हे कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आर्थिक समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी उत्साही जाईल. सामाजिक क्षेत्रामध्ये ज्या मंडळींचं कार्य आहे अशा मंडळींसाठी आजचा दिवस विशेष महत्त्वाचा आहे. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आज भाग्य वृद्धी करणारं पुनर्वसू आणि पुष्य नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण आहे. गुरुपुष्यामृताच्या योगावर आज तुम्ही एखादी महत्त्वाची गोष्ट किंवा महत्त्वाचं कार्य सुरू करू शकाल. आजचा दिवस हा आर्थिक दृष्टीनं तुम्हाला स्थैर्य प्रदान करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग वाढेल. आर्थिक समस्या सुटण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींना आजचं चंद्राचं पुष्य आणि पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये दगदग वाढवणार आहे. आज अनावश्यक प्रवास घडण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज दिवसाचं नियोजन शांत चित्तानं आणि स्थिर मनानं करावं. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज वाढ होण्याची शक्यता आहे. विरोधकांच्या कारवाया हाणून पाडण्यामध्ये तुम्हाला आज यश येईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू आणि पुष्य नक्षत्रामधील भ्रमण हे आर्थिक स्थिरता देणार आहे. कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. आजचा दिवस तुम्हाला मानसिक स्थैर्याचा जाईल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द हिरवा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य आणि पुनर्वसू नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. दूरच्या प्रवासाचे आज तुम्ही बेत आखाल. तुमच्या व्यावसायिक नियोजनाला आज यश येईल. मनाजोगा आणि आनंदी दिवस तुम्हाला व्यतीत करता येईल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू आणि पुष्य नक्षत्रामधील भ्रमण भाग्यवृद्धी करणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून प्रलंबित कामांचा तुम्हाला पाठपुरावा करता येईल. आज तुम्हाला वाहन आणि वास्तुसौख्य संभवते. आर्थिक समस्या सुटण्याच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. संततीशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींना आजचं चंद्राचं पुनर्वसू आणि पुष्य नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. विशेषतः शेअर्समध्ये ज्या मंडळींची गुंतवणूक असते अशा मंडळींनी दक्षतापूर्वक निर्णय घ्यावेत. कार्यक्षेत्रामध्ये आज महत्त्वाच्या निर्णयांचा तुम्हाला पाठपुरावा करता येईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुनर्वसू आणि पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक आणि व्यावसायिक स्थिरता देणार आहे. व्यावसायिक समस्यांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल आणि त्याचे निर्णय तुम्हाला योग्य पद्धतीने घेता येतील. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. साडेसातीची तीव्रता आज वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज महत्त्वाचे निर्णय तुम्ही विशेष दक्षतापूर्वक घेणं गरजेचं आहे. आज तुमचा दिवस दगदगीचा आणि प्रवासाचा जाण्याची शक्यता आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा चंद्राचं पुनर्वसू आणि पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुमची साडेसातीची तीव्रता कमी करणार आहे. मनाजोगा आणि आनंदी दिवस तुम्हाला व्यतीत करता येईल. आर्थिक समस्या सुटण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. व्यवसायामध्ये भांडवलाचं नियोजन करणं, नवीन मशिनरींची खरेदी करणं, प्रवासाचे बेत आखणं, नवीन वास्तू किंवा वाहन विकत घेणं या सर्व नियोजनाच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.